गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात चर्चा सुरू आहे की devendra fadnavis केंद्रात जाणार. म्हणजे बघा, लोकसभा निवडणुकीनंतर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते जे पी नड्डा, त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली आहे. त्यामुळं त्यांनी भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. अशातच आता भाजप नव्या राष्ट्रीय अध्यक्षाच्या शोधात आहे. तर मध्यंतरी फडणवीस दिल्लीला गेले होते, त्यांनी भाजपच्या वरिष्ठांशी चर्चा देखील केली. त्यामुळं फडणवीस राष्ट्रीय अध्यक्ष होतील आणि ते केंद्रात जातील अशी शक्यता राजकीय वर्तुळात लावली जातीये. आता फडणवीस जर खरंच केंद्रात गेले तर याचा परिणाम राज्याच्या राजकारणात काय होणार यावर आपण चर्चा करूयात. नमस्कार, मी यशस्वी मुळे. devendra fadnavis हे गेल्या दहा वर्षांपासून राज्याच्या राजकारणात केंद्रबिंदू म्हणून समोर आलेले आहेत. त्यांनी बऱ्यापैकी भाजपला राज्यात वाढवलंय. मात्र या काळात त्यांच्यावर खूप आरोप देखील झालेले आहेत. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीपूर्वी त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीच्या काही दिग्गज नेत्यांना भाजपत आणलं. त्यामुळं विरोधकांनी फडणवीसांवर आरोप केले होते. त्यांनी ईडी, सीबीआयचा धाक दाखवून आमचे नेते फोडले असा आरोप त्यांनी केला होता. तसंच एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान फडणवीसांनी शरद पवारांवर जहरी टीका केली होती. त्यामुळं त्यांच्यावर महाराष्ट्राची राजकीय संस्कृतीला मलिन केल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. तसंच फडणवीसांनी पश्चिम महाराष्ट्रात येऊन पवारांना डिवचण्याचं काम केलं होतं, जे पवारांना मानणाऱ्या वर्गाला पटलं नव्हतं. शिवाय फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी पाच वर्ष शिवसेना आणि उद्धव ठाकरेंना गृहीत धरल्याचं चित्र झालं होतं, जे राज्यातल्या शिवसेनेवर प्रेम करणाऱ्या जनतेला न पटणारं होतं. आणि यामुळे फडणवीसांची कुठेतरी पिछेहाट झाली पाहिजे असं महाराष्ट्राच्या जनतेला वाटायला लागलं आणि यातून राज्यात सत्ता बदल झाला आणि महाविकास आघाडी स्थापन झाली. पुढे फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना फोडून मविआ सरकार पाडलं. नंतरच्या काळात त्यांनी गरज नसताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली आणि अजित पवारांना फोडलं. इतकंच नाही तर एका कार्यक्रमात आपण दोन पक्ष फोडून आलो असं गर्विष्ठ वाटणारं विधान सुद्धा त्यांनी केलं. यातून uddhav thackeray आणि शरद पवारांबद्दल महाराष्ट्रात सहानुभूती तयार झाली आणि फडणवीस एक प्रकारे महाराष्ट्रात व्हिलन म्हणून समोर आले. तसंच पवार आणि ठाकरे यांनी देखील फडणवीसांवर वारंवार टीका करत त्यांची प्रतिमा मलिन केली. शिवाय मध्यंतरीच्या काळात फडणवीसांवर गुजरात किंवा इतर जे भाजप शासित राज्य आहेत त्यांच्या फायद्यासाठी काम करण्याचा आरोप केला गेला होता. याचा फायदा महाविकास आघाडीला झाला आणि लोकसभेत मविआचे एकतीस सीट निवडून आले. आता यदाकदाचित फडणवीस महाराष्ट्रातून केंद्राच्या राजकारणात गेले तर महाविकास आघाडीसमोर टीका करण्यासाठी किंवा महाराष्ट्राच्या जनतेसमोर व्हिलन म्हणून उभा करण्यासाठी कोणी सक्षम चेहरा नसेल आणि पर्यायानं ही बाब त्यांच्यासाठी निगेटिव्हमध्ये जाईल आणि निवडणुकीत त्यांच्या जागा कमी होतील. तसंच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे वारंवार फडणवीसांवर टीका करत आलेले आहेत, ज्यातून जरांगेंना आपल्या आंदोलकांकडे बऱ्यापैकी मीडियाचं लक्ष वेधता आलं.
अशात फडणवीस केंद्रात गेले तर त्यांना देखील टार्गेट करण्यासाठी कोणी राहणार नाही आणि त्यांचं आंदोलन देखील कुठेतरी मागे पडेल. एकंदरीत या सगळ्या शक्यतांचा विचार केला तर फडणवीस केंद्रात गेले तर त्याचा उलट फटका मविआला बसेल असं दिसतंय. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.